सोलापूर जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसांपासून महादेव कोगनुरे यांच्या राजकीय भूमिकेकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या होत्या. अखेर एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक महादेव कोगनुरे यांनी 2 मे 2024 रोजी सोलापूर येथील काँग्रेस भवन येथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, काँग्रेसच्या लोकसभेच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे तसेच महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केल्याने भाजप व महायुतीला तगडा झटका बसला. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान 7 मे रोजी होणार असल्याने आता राजकीय नेत्यांच्या गाठीभेटीला वेग आला आहे. अलीकडे अनेक राजकीय नेत्यांची महादेव कोगनुरे यांच्यासोबत गाठीभेटी वाढल्या होत्या. एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे आता भाजपात प्रवेश करणार की काँग्रेसमध्ये जाणार याची उत्सुकता एमके फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांमध्ये होती. अखेर महादेव कोगनुरे यांनी आपली राजकीय भूमिका जाहीर केल्याने सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. कारण महादेव कोगनुरे मागच्या 10 वर्षांपासून सामाजिक कार्य पार पाडताना दिसून आले आहेत. यावरूनच महादेव कोगनुरे हे नक्कीच भाजपात प्रवेश करून आपल्या राजकीय इनिंगला सुरुवात करतील अशी भावना कोगनुरे यांच्या कार्यकर्त्यांमधून व्यक्त केली जात होती. आता महादेव कोगनुरे यांनी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करून महायुतीला झटका दिला आहे. महादेव कोगनुरे यांच्या या राजकीय भूमिकेमुळे कार्यकर्त्यांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून कार्यकर्त्यांची ताणलेली उत्सुकता मात्र आता कमी झाल्याचे दिसून येत आहे. कोगनुरे यांच्या प्रवेशाने प्रणितीचा भार हलका झाला अशी भावना सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केली. तसेच कोगनुरे यांच्या अपेक्षा निश्चितच पूर्ण होतील असे प्रतिपादन प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी व्यक्त केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.